ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोणच्या कुमार विद्या मंदिरचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. कुमार विद्या मंदिर शिरढोण शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन विविध गुणदर्शन कार्यक्रम कुमार विद्या मंदिर प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच बाबासो हेरवाडे हे होते.
कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन उपसरपंच रेश्मा चौधरी व पोलीस पाटील अनुराधा जाधव, स्टेजचे उद्घाटन सरपंच बाबासो हेरवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. सचिन पुजारी, स्वप्नील कोळी, उत्कर्ष चौगले, दीपाली पोद्दार, अकबर मुल्ला, हैदर अली मुजावर, दादासो न्हावी व राजू कांबळे यांनी वर्गासाठी भेटवस्तू केल्याबद्दल या सर्वांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला ग्रामस्थ व पालकांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभला. चिमुकल्यांच्या विविध नृत्य आविष्काराने प्रेक्षक भारावून गेले. अनेकांनी बक्षिसांचा वर्षाव केला आणि कौतुकही केलं. तसेच अंगणवाडी शाळेतील चिमुकल्यांनी सुद्धा विविध प्रकारची नृत्य सादर केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक एन जे पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शक्ती पाटील यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, सदस्या, सर्व शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी सेविका, डान्स टीचर यांनी विशेष परिश्रम घेतलं. कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य सागर भंडारे, रवी कांबळे, आरिफ मुजावर, सदस्य ललिता जाधव, अनिता मोरडे, माजी पंचायत समिती सभापती शीला पाटील, माजी उपसरपंच विजय सूर्यवंशी, सचिन जाधव, अनिल मोरडे, माजी अध्यक्ष बाबासो मालगावे, शहाबुद्दीन टाकवडे, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बिरू व्हसपटे, शिरढोण.